हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयाच्या भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत आणि ऑफिशियल नोटिफिकेशन मुंबई उच्च न्यायालयानं प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनमध्ये भरती स्थगित करण्यात करण्यात आलेली आहे असं सांगितलेलं आहे. पण नेमकं डिटेल्समध्ये काय माहिती दिलेली आहे, कशामुळे स्थगित झाली, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जिल्हा न्यायालय भरती सॉरी जिल्हा परिषद भ भरतीमधील आरोग्य शेवटच्या तांत्रिक घटकाचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. याच्यातून चाळीस प्रश्नांची तयारी तुमची होऊन जाईल, कारण तांत्रिक घटकावर चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत, त्या चाळीस प्रश्नांची तयारी तुमची होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा, सेंट्रल ऑनलाईन रिक्रुटमेंट प्रोसेस दोन हजार तेवीस फॉर डिस्ट्रिक्ट कोर्ट. रेफरन्स काय दिलेला आहे? Bombay High Court advertisement date चार बारा दोन हजार तेवीस for the post of stenographer, junior clerk and peon oblique hamal for filling up the vacant post in various district courts in the state of Maharashtra. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये लिपिक, शिपाई व हमाल या पदासाठी चार डिसेंबर दोन हजार तेवीसला जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्या संदर्भात ही नोटीस आहे. आता काय नोटीस आहे, आधी इंग्लिशमधलं सांगतो आणि नंतर मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सांगतो. It is hereby inform to all candidate that, म्हणजे आता विद्यार्थ्यांना असं कळवण्यात येतं की in view of this direction of the Honourable Supreme Court dated सतरा पाच दोन हजार चोवीस in the special leave to approve to appeal C no number S आणि पुढे नंबर दिलेला आहे त्यांनी, High Court of Bombay has directed to maintain the status quo as on today pertaining to central recruitment process two thousand twenty three initiated to fill up the vacant post of stenographer, junior clerk and peon oblique hamal in various district courts in the state of Maharashtra till further order. म्हणजे काय, तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने सतरा मे दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाला आदेश दिलेले आहेत की स्टेनोग्राफर, ज्युनियर क्लर्क आणि पिऊन किंवा हमाल या पदाची जी भरती आहे ती आत्ता या कंडिशनला आहे त्या कंडिशनला स्थगित करण्यात यावी. स्टेटस को म्हणजे काय, तर आहे त्या परिस्थितीमध्ये ती ठेवावी. म्हणजे आता फर्स्ट ॲन्सर की आलेली आहे, त्याच्या पुढे काही प्रोसेस झालेली नाही, तर अशीच आत्ता जी स्थिती आहे ती स्थिती ठेवावी, त्याच्या पुढची कोणतीही प्रक्रिया करण्यात येऊ नये. कधीपर्यंत, तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा नवीन आदेश येईपर्यंत पुढची कोणतीही प्रक्रिया करण्यात येऊ नये असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बरं, आता हा आदेश का दिला तेही सांगतो. तर दोन हजार अठरामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये भरती झाली होती लिपिक आणि शिपायाची, त्यामध्ये दोन वर्षाची वेटिंग लिस्ट त्यांनी तयार केली होती. परंतु मध्ये कोरोनाचा पिरियड आला आणि दोन वर्ष झाल्यानंतर त्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव वेटिंगमध्ये होतं त्यांना काही उच्च न्यायालयानं घेतलं नाही, म्हणून ते विद्यार्थी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी केस दाखल केली आणि मग सर्वोच्च न्यायालयाने त्याचा विचार करून सर्व विद्यार्थ्यांचा या भरतीवर स्थगिती दे दिलेली आहे. आणि जोपर्यंत आता पुढची हिअरिंग होणार नाही आणि सर्वोच्च न्यायालय नवीन काही आदेश देणार नाही तोपर्यंत आत्ता जशी कंडिशन आहे जिल्हा व सत्र न्यायालय भरतीची जी ज्याची जाहिरात दोन हजार तेवीसमध्ये आली होती ती ती आहे ती स्थिती त्यांनी ठेवायला सांगितलेली आहे. म्हणजे आता सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा विद्यार्थ्यांचे मार्क्स आणि पुढची जी प्रो प्रोसेस आहे ती काही होणार नाही जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येणार नाही तोपर्यंत. आणि अजून एक सांगतो, ही भरती त्यांनी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे, रद्द केलेली नाही, हे सुद्धा लक्षात असू द्या. जर तुम्हाला ग्रामसेवक भरतीसाठी टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi ॲप डाउनलोड करा आणि ग्रामसेवक टेस्ट सिरीज विकत घ्यायच्या दहा टेस्ट तुम्हाला दिलेले आहेत आणि दहाला दहा टेस्ट अपलोड झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.